शंकराला सुद्धा भक्ती करून काय वर मागितला?
पांडवांना मारायचं.
पांडवांना. आणि भगवंताने पण दिला. काय? पाचही जण जर एकत्र असतील त्यांना तू मारू शकत, पण ज्या वेळेला अलग अलग असतील तर तू त्यांना मारू. पण हे पाचही जण कसे एकमेकाला काय असं युद्धामध्ये आपण ऐकणार असो.
धरून असं.
शेवटी ज्या ठिकाणी इंद्राला सुद्धा मोठा विजय पुजला, मोठा विचार पडला की ह्याच्यामध्ये एकच असं आहे की कर्ण, की त्याला कवच कुंडले. कोणाला?
करणार.
कर्णाला.
कर्ण.
ती जर आपण मागून घेतलं, कारण कर्ण हा दानशूर आहे, सगळ्यामध्ये दानी कोण आहे?
कर्ण.
कर्ण. सूर्याने येऊन स्वप्नामध्ये कर्णाला सांगितलं, हे बघ तू सगळं काय बरोबर आहे, पण तू कोणी तुझ्याकडे काय मागायला लागतो कवच कुंडले कोणाला देऊ?
नकोस.
पण सूर्य बोलला, मी ज्यावेळेला तुझी पूजा करतो आणि तुझी पूजा संपल्यामुळे जो कोणी ब्राह्मण येतो त्या एक तासामध्ये जे काय माझ्याकडे त्याला मी काय करतो, मग कवच कुंडले काय माझं शरीर पण माझा प्राण पण त्याला.
दान करतो.
म्हणून कर्ण कसं आहे? दानी आहे.
दानशूर.
सत्य.
म्हणून कर्णाचं पण काय आहे, फक्त कुठे बिघडला तो संगतीमध्ये.
नाव.
कुठे बिघडला कर्ण? संगत. संगतीमध्ये ना तो संगतीमध्ये हा, आणि त्याला संगतीमध्ये तुम्ही आम्ही सुद्धा आपल्याला बिघाड कुठे होतो, म्हणून संगत कोणाची असावी?
कौरवांकडे गेला ना. चांगल्या
संतांची. म्हणून आपण रोज म्हणतो ना, मजदे तयाची संगती अखंड जया तुझी प्रीती.
सज्जनांची. संगत.
ज्याला अखंड तुझी प्रीती आहे ना त्याची मला संगती. पण आपण त्याची संगती करायला बघत बरोबर आहे ना, ते असं आहे, उलटी करतो तसं झालं. मग तो सूर्याच्या कडून तो इंद्र ब्राह्मणाचं रूप घेऊन तिथे आला कर्णाकडे आणि पूजा संपल्यावरील भिक्षा मागितली. आणि काय मागितलं? कवच कुंडले.
कवच कुंडली.
का मागितली? म्हणजे आपल्या अर्जुनाला कर्णाला मारायला काय होईल
रस्ता मोकळा झाला.
बघा, म्हणजे कशी कशी योजना केलेली.
कट करतात.
हा, म्हणजे यांना नंतर कारण कवच कुंडले आणली पण कर्ण मरू शकत नाही. आणि मग शेवटी कर्णाने आपली कवच कुंडली काय केली म्हणजे त्याचं, पण त्यावेळेला खुश होऊन इंद्राने आपलं खरं रूप प्रगट केलं आणि मग तुला सांगितलं, तुला मी एक अशी शक्ती देईन की ज्या वेळेला तुझ्या अगदी जीवावरती भेटेल त्यावेळेला ती शक्ती वापरायची.
दिली.
ती शक्ती ज्या समोरच्याला मग कोणी असो, अर्जुन असो, कोण, त्याचा प्राण घेतल्याशिवाय पण कधी एकदाच तुला ते काय येईल वापरता येईल.
एकदाच.
बघा, एकदाच वापरता येईल, परत दोनदा तीनदा वापरता अशी शक्ती.
एकदाच रथ खाली घाल.
युद्धामध्ये आपण ऐकणार आहोत. झालं इकडे, म्हणजे एक काम झालं कोणाचं, पांडवांच्या बाजूने जो मेन कर्ण होता त्याने काय कवच कुंडलं, म्हणजे आपण कसं बोलतो, सिंहाचे काय पडले दात, सापाचे दात काढले की गारुडी काय करतो,
त्याला कमजोर करून टाकलं.
खेळवतो.
तशा प्रकारे इकडे मग काय झालं, हा एक हरिण होतो मृग, ते मृगाला मग दिसायला वगैरे सुंदर होतं. त्या मृगाच्या पाठी हे सगळे लागले पाची जण. धर्म बोलला तुमच्याबरोबर मी पण येतो कुठे, पण ते मृग जे पाठी लागल्याबरोबर ते हरिण असं लागल्याबरोबर हे पाचही जण त्याच्या मागे, पण ते हरिण अशा ठिकाणी गेले, धावून धावून दमले, शेवटी ते कुठे गुप्तच झाले, ते कुठे दिसायलाच गुप्त.
बरोबर.
काय ते हरिण.
हां.
मायावी होत.
त्या वेळेला ते एक हा बोलला, नकुल बोलला, धर्म बोलला, इथे मोठं झाड दिसाय, झाडावर चढा आणि बघा काय की कुठे दिसतोय का. तर झाडावर चढला कोण? अर्जुन. आणि त्या झाडावरून ते पडलं, एक सरोवर होतं, एक तलाव होता, आणि त्या तलावाच्या ठिकाणी ते हरिण काय पित होतं,
पाणी पिलं.
पाणी दिलं.
आणि ह्यांना धावून धावून पण काय लागली होती, तहान लागली होती.
दम लागली.
कोणाला? धर्माचा जीव पण काय झाला होता, कासावीस झाला होता.
कासावीस
आणि त्यामुळे त्या ठिकाणी सगळे आले, बोलले बरं झालं पाणी पण मिळालं. नकुल बोलला तुम्ही सगळ्यांनी इथे बसा, मी जाऊन काय घेतो पाणी, कोणाला पियाला,
आणतो.
तुम्हा सर्वांना
तहानेने व्याकुळ. पण त्या ठिकाणी त्या पाण्याजवळ गेल्यानंतर तिथे एक यज्ञ पुरुष बसलेला होता. हे बाबा, या पाण्याला हात लावायचा नाही, इथे मी जे काय प्रश्न विचारेन त्याची उत्तरं द्यायची, ती मला पटली तरच पाणी घेऊन, नाही तर इथे ते पाणी घेऊन जबरदस्त गेले ते काय होणार, मरून पडणार.
जायचं मरशील मरणार.
नकुल वगैरे जरा थोडेसे धर्मासारखे नव्हते, ते आमच्यासारखे थोडेसे होते. काय कसला काय पाणी ताण लागलेले इथे प्रश्न विचार काय घेतल्याबरोबर तो काय झाला, नुसता नकुल नाही, अर्जुनासहित भीमासहित कोणी ऐकलं नाही, चौघेही पडले.
प्रश्न कसले विचारतो, मरून पडला. चौघही पडले.
इथे दाखवलं तिथपर्यंत नाही आलं.
मग धर्म राहिला शेवटी.
शेवटी धर्म एकटा राहिला. बोललो चारही जण गेलेत पाणी आणायला.
धर्म
अजून आले नाही.
धर्म बोलला आता पाणी कोणाला पियायला पाहिजे शेवटी
मलाच
स्वयंसेवा, बरोबर आहे ना. तसं केलं शेवटी धर्म. धर्माला पण सांगितलं इथे बघ सगळे बिचारे चारी काय पडले होते. कोण आपल्याला ती कथा आलेली आहे, यक्ष प्रश्न, त्याला काय म्हणतात यक्ष प्रश्न. गेला धर्म, धर्माने पाहिलं, धर्म पण ए पाहिलंच ना, या तुझ्या चार भावांची काय झाली आहे, गत झाली आहे, तू जर पाणी, धर्म बोलला मग बरोबर
गत झाली.
बरं
आपल्याला आहे ना. मग बोलला महाराज तुम्ही प्रश्न काय करा विचारा.
ऐकायलाच पाहिजे.
विचारा
आता ते प्रश्न काय विचारले ते ज्ञान आहे, ते आपल्या डोक्यात जास्त घ्यायचं नाही आहे. फक्त एकच पहिला प्रश्न विचारलाय, सूर्य म्हणजे काय, काय विचारलं, काय वाचा,
कैसा पावतो अस्त, कोठे राहतो आदित्य, यावरील प्रत्युत्तर देत.
काय विचारलं, सूर्य म्हणजे कोण, सूर्य राहतो कोठे, सूर्य कुठे तप करतो, हे तुम्हाला काय कर सांग.
सांग.
हा एकच प्रश्नाचं आपण उत्तर देऊ, बाकी सगळ्या प्रश्नाचं उत्तर द्यायला बोललं तर आपल्याला डोक्यामध्ये काय बसणार नाही.
10 वाजता झालं.
असो पुढे चला. हां वाचा.
धर्मपुत्र धर्मात्मा म्हणे ब्राह्मण देती अर्धदान, सोडिती ब्रह्मास्त्र.